सिक्कीमच्या निसर्गरम्य पार्श्वभूमीवर चित्रित झालेल्या बंजारा चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला असून या ट्रेलरमध्ये तीन मित्रांचा भावनांनी भरलेला आणि रहस्यांनी गुंतलेला प्रवास उलगडताना दिसतो. 16 मे रोजी प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटाने प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. टीझरमध्ये या तिघांच्या प्रवासाची झलक दाखवण्यात आली होती, पण ट्रेलरमध्ये हा प्रवास नेमका कशासाठी सुरू होतो याचे धागेदोरे उलगडताना दिसत आहेत. समीरच्या आजोबांच्या अंतिम इच्छेनुसार त्यांचे अस्थिविसर्जन करण्यासाठी हे तीन मित्र सिक्कीमकडे निघतात. मात्र तेथे पोहोचल्यावर त्यांच्या वाट्याला एक अनपेक्षित आणि थरारक अनुभव येतो, जो त्यांच्या मैत्रीत, आयुष्यात आणि आत्मशोधात एक मोठा बदल घडवतो. पण तो अनुभव नेमका काय आहे, हे चित्रपट बघितल्यावरच कळेल. चित्रपटातील सिक्कीमचे अप्रतिम लोकेशन्स आणि दोन पिढ्यांतील मित्रांची भन्नाट केमिस्ट्री या चित्रपटाला खास बनवते. चित्रपटातील गाणीही प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरली आहेत. नुकतेच प्रदर्शित झालेलं होऊया रिचार्ज हे स्फूर्तिदायी गाणं शान आणि अवधूत गुप्ते यांच्या दमदार आवाजात सुरू आहे. गुरु ठाकूर यांनी लिहिलेल्या या गाण्याला अवधूत गुप्ते यांनी संगीत दिलं असून तीन मित्रांची मोटरसायकलवरील अनोखी सफर या गाण्यातून प्रभावीपणे दाखविण्यात आली आहे. त्याचबरोबर बंजारा चित्रपटातील आणखी एक धम्माल गाणं कम ऑन let's dance देखील नुकतंच प्रदर्शित झालं असून ते प्रेक्षकांच्या मनात उत्साहाचा नवा झरा निर्माण करत आहेत. सोनू निगम यांच्या एनर्जेटिक आवाजात गाऊन सजवलेल्या गाण्याला संगीत अवधूत गुप्ते यांचे शब्द असून पुन्हा एकदा गुरु ठाकूर यांनी लिहिलेलं आहेत. सिक्कीमच्या डोंगरदऱ्यांमध्ये तीन मित्रांची धमाल आणि आनंदाचा प्रवास यातून साकारला गेला आहे. तरुणाई या सफरीचा आनंद घेत त्या आठवणी भविष्यात जपण्याचा प्रयत्न करतील. मैत्री आणि आत्मशोध यांची अनुभूती देणारा हा चित्रपट आहे. मोरया प्रोडक्शन्स प्रस्तुत या चित्रपटाचं लेखन, संवाद आणि दिग्दर्शन स्नेह पोंक्षे यांचे आहे. प्रमुख भूमिकांमध्ये शरद पोंक्षे, भारत जाधव, सुनील बर्वे, स्नेह पोंक्षे, सक्षम कुलकर्णी आणि आदित्य धनराज झळकणार असून निर्मिती रोहिणी विजयसिंह पटवर्धन यांची आहे. वृत्तसंकलन Adhikaar news Nashik. संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
त्यांच्याबरोबर एक लिबर्टी घेऊ शकतो, पण भरत सर आणि सुनील सर दोघांनाही, म्हणजे दोघांनी इनफॅक्ट ती जी एक नर्वसनेस होती सुरुवातीला शूट करण्याच्या आधी, ती मी जेव्हा त्यांना पहिल्यांदा भेटलो नरेशनसाठी, त्याच वेळेला त्याच दिवशी त्यांनी माझी ती नर्वसनेस सगळी दूर करून टाकली. म्हणजे त्यांनी मला इतकं कम्फर्टेबल केलं, म्हणजे ऑल thanks to them, की त्यांनी मला मित्रासारखंच वागवलं. त्यांनी मला कधीही ज्युनियर आहे, आत्ताच आलेला आहे, याची पहिली फिल्म आहे किंवा असं काहीही नाही. So thank you sir.
मोड बांधली तर ते नायक आहे. ही एका वेगळ्या एकट्या एकट्याची गोष्टच नाही आहे. या तिघांनी एकत्र येऊन जे घडतं ते या सिनेमाची गोष्ट आहे. खूप वेगळ्या पद्धतीचा सिनेमा आहे, मराठीमध्ये असा आलेला नसणार कधीच. एक तर पूर्ण रोड ट्रिप, परत 90% सिनेमाचं चित्रीकरण हे पूर्णपणे सिक्कीममध्ये, पूर्ण थंडीमध्ये. म्हणजे तुम्हाला सांगतो की 15 सीटर गाडी पण नाही तिथे.
तिथं इनोव्हा ही सगळ्यात मोठी गाडी. त्यामुळं आपण महाराष्ट्रात शूटिंग करताना कसं होतं, साताऱ्याला मी 100 माणसांना 3 बस काढल्या, AC बस केल्या की 3 बसमध्ये 100 माणसं मी घेऊन जातो. तिथे मला जवळजवळ 25 इनोव्हा कराव्या लागायच्या. एवढासा रस्ता, इकडे एकीकडे दरी, एकीकडं सपाट जागाच नाही, तिथे मैदान नाही, तिथं कुठल्याही सोयी नाही. सिनेमाच्या चित्रीकरणासाठी जे योग्य वातावरण लागतं त्यातलं काहीच नाही तिथे. म्हणून तर इतकी वर्ष तिथे कोणी गेलं नाही. किंवा गेले असतील तरी एखादं गाणं शूट करायला गेले असतील किंवा एखादा प्रसंग शूट करायला गेले. अख्खा सिनेमा तिथे जाऊन, तो सुद्धा माझ्या आयुष्यातला पहिली निर्मिती असलेला सिनेमा. त्यामुळे सगळं चॅलेंज होतं आणि चॅलेंज स्वीकारणं तर आपल्या रक्तात आहे ना.
किती दिवस घालवले तिथे?
नाही.
किती महिने होते?
आम्ही जवळजवळ 1.5 महिना तिथे 125 लोक घेऊन राहिलो होतो. पण तिथे आणखीन एक प्रॉब्लेम असा आहे फार मोठा की 10-12 रूम्सच्या वर मोठं हॉटेल पण नाही. सगळेच प्रॉब्लेम आहेत. तिथल्या जे लोक आहेत त्यांना संध्याकाळी 5 वाजता तिथे सूर्यास्त होतो. 5 वाजले की 2 वेळ लावून सोबत अशी तिथल्या लोकल लोकांची एक जीवनशैली आहे. त्याच्यामध्ये बरं, आम्ही काय इथनं घेऊन गेलेले लोक नुसतं चालत नाही ना, स्थानिक लोकांची पण गरज असते. अनेक स्थानिक लोक किंवा सिक्कीममधलंच शूटिंग असल्यामुळं जे तुम्हाला ज्युनियर आर्टिस्ट लागतात ते पण सिक्कीमचेच घ्यावे लागतात. त्यांना लोकांना ही सवयच नाही की रात्री 9पर्यंत काम करतात. NOC दिली जाते. त्या NOCमध्ये असं लिहिलेलं आहे, तुम्ही वाटल्यास एकदा चेक करा, की मराठी चित्रपटांना प्राईम टाईम देणार असाल तरच तुम्हाला NOC मिळते. हे त्याशिवाय तुम्हाला परवानगीच मिळत नाही मल्टिप्लेक्स महाराष्ट्रात सुरू करायला. आता हे जे आहे ह्याच्यावर कंट्रोल कुणाचंच नाही आहे. आता जर एखादा मल्टिप्लेक्स असं ठरलं असेल की बाबा संध्याकाळचे 2 प्राईम टाईम मराठी सिनेमा असलाच पाहिजे, तर तो खरंच मराठी सिनेमा प्रत्येक मल्टिप्लेक्सला संध्याकाळच्या प्राईम टाईमला लागलाय का? आणि जर लागला नसेल तर त्याची NOC काढून घ्यायची. हे ह्याच्यासाठी जे सरकारी यंत्रणा पाहिजे ती आपल्याकडे अजिबातच नाही आहे, ती यंत्रणाच नाही आहे. किंवा सांस्कृतिक कला संचालनालय म्हणून जे आहे की आपल्याकडे स्पेशल एक सांस्कृतिक मंत्रालय आहे, तर ह्यांनी ते खरं तर केलं पाहिजे, ह्याच्यावर एक अंकुश ठेवला पाहिजे की खरोखरच येतात का. हे जरी केलं ना साधं, म्हणजे जे लिहिलंय कागदावरती ते जरी पाळलं ना तरी प्रत्येक महाराष्ट्रातल्या थिएटरला संध्याकाळचे मराठीचे 2 शो मिळतील. आपल्याकडे हाच प्रॉब्लेम आहे. आणि मग काय होतं, सकाळी 10 वाजताच सिनेमा देतात, दुपारी 12:30ला. आता 10 आणि 12:30ला सिनेमाला कोणी येत नाहीत ना, आणि मग आले नाहीत की ते मल्टिप्लेक्सचे मालक म्हणतात की मराठी सिनेमाला गर्दी नाही, म्हणून मग एका आठवड्यात ते सिनेमे काढून घेतात.
तर ह्याच्यासाठी सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे. मुख्य म्हणजे शासनाने जो NOC देताना जे ॲग्रीमेंट आहे त्या ॲग्रीमेंटनुसार ते मल्टिप्लेक्सवाले मालक सगळे लावतायत की नाही हे बघायला पाहिजे. ते कोणी बघत नाही.
सरकार तुमचं ऐकणार आहे?
आमचं कोण ऐकतोय हो? आमचं जर ऐकलं असतं ना दादा, तर आज कलाक्षेत्रामध्ये तुम्हाला भयंकर जबरदस्त एका कलाकृती बघायला मिळाल्या असत्या. पण आमचं कोणी ऐकत नाही ना, म्हणून तर मग बीडला गेल्यावर मला व्हिडिओ बनवावे लागतात, मला गोव्यामधनं व्हिडिओ बनवावे लागतात. मग भरत जाधव म्हणतात मी अमुक ठिकाणी रत्नागिरीत यापुढे प्रयोग करणार नाही. हे सगळं का करावं लागतं आम्हाला? शेवटी आम्ही थकतो ह्याच्यावर.
नंबर कुठून तरी त्यांचा मिळवला वाया वाया, तिथून त्यांनी 25 मुलींची ऑडिशन्स घेतली जे आता ऑलरेडी काम करतायत तिकडे नेटफ्लिक्स किंवा या सगळ्या OTT प्लॅटफॉर्म्सवर. मग ते 25 आल्यानंतर मग आम्ही दोघांनी बसून ठरवलं आणि मग आम्हाला फायनली फ्रँकी जे मिशेल म्हणून एक ॲक्टर आहे ती आम्हाला फायनली मिळाली. आणि खूप छान काम केले तिने ऑनेस्टली.
बरं, एक निर्माता म्हणून टेन्शन होतं, तिने डॉलरमध्ये मागितलं तर मी कुठून, आपलं मराठीचं बजेट, एकूणच मराठी सिनेमातनं परतीचा पैसा, हे सगळं बघून समजा अमेरिकन बाईने अमेरिकन तोंड उघडलं जर है ना $20 बिलियन, ते म्हणजे मी संपलो, त्याच्यात आमचे 10 सिनेमे निघतात. त्यामुळं तेही एक मोठं टास्क होतं, पण तेही तिने खूप कॉपरेट केलं आम्हाला.
याचं किती होतं बजेट ह्या बंजाराचं?
कुणाचं? बंजाराचं जवळजवळ 6-6.5 कोटीपर्यंत गेलं, कारण तिथल्या त्या परिस्थितीमुळं ते बजेट वाढलं पूर्णपणे. मी म्हटलं ना तुम्हाला की 3 बसमध्ये, AC बसमध्ये मी माणसं घेऊन जाऊ शकलो असतो, तिथे मला 25 इनोव्हा कराव्या लागायच्या आणि सगळंच म्हणजे भयंकर होतं.
सक्षम आणि आदित्य, तुमच्या कॅरेक्टरविषयी तुम्ही काही बोला.
आणि आता सक्षम तरुण पिढी.
नाही, नक्कीच. जेव्हा मला शंतनूचा फोन आला की अशी अशी आपण एक फिल्म करतोय, स्नेह पोंक्षे दिग्दर्शन करणार आहे आणि तुला भरत जाधव यांचं तरुणपणाची भूमिका साकारायची आहे, तर एकदा भेटायला ये स्नेहला आणि आम्हाला सगळ्यांना, आपण तुझी स्क्रीन टेस्ट घेऊ, तुला लुक टेस्ट घेऊ आपण. तर मी गेलो होतो स्नेहाच्या ऑफिसमध्ये आणि आम्ही तिकडे काही सीन्सवरती आम्ही काम केलं आणि त्यानंतर लगेच एक 2-3 दिवसांनीच शंतनूचा मला कॉलबॅक आला की स्नेहला आवडले. मी म्हणलं स्नेहला आवडले चांगली गोष्ट आहे. म्हणलं शरद सरांनी बघितली का आपली स्क्रीन टेस्ट, त्यांना कसं वाटतंय, त्यांना आवडलं का? तो म्हणला हो, सगळ्यांना चांगलं वाटतंय आणि आपण फायनल करूया आणि आपलं शूट असणार आहे सिक्कीमला.
तर नक्कीच एक खूप एक्साइटमेंट होती, कारण एक लोकेशन पण नवीन होतं. आपण जेव्हा सिनेमे करतो तेव्हा महाराष्ट्रातच आपलं जनरली शूट होत असतं, म्हणजे कोल्हापूर किंवा मुंबई, पुणे अशाच ठिकाणी आपलं शूट होत असतं. भोर झालं, वाई झालं. पण आता नवीनच मराठी सिनेमा सिक्कीममध्ये शूट होणार, ही पण मला एक खूप अभिमानाची गोष्ट वाटली की आपण फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित न राहून आपण बाहेर पण आता चाललो आहे. तर ही पण मला खूप अभिमानाची गोष्ट वाटली. आणि जसं सगळेच म्हणाले की आम्ही एवढं मोठं युनिट घेऊन तिकडे सिक्कीमला गेलो होतो आणि खूप खूप म्हणजे अवघड परिस्थितीमध्ये शूटिंग आमचं चालायचं. म्हणजे सिनेमाचा ट्रेलर तुम्ही बघितला असेल तर त्याच्यामध्ये संजय मोने आहेत, तर ते त्यांची जी ती भूमिका आहे त्याच्यामध्ये ते अख्खे बेअर बॉडी.
जबाबदारी होती माझ्यावर, कारण की सुनील सरांना मी कधी भेटलो नव्हतो आणि मी ऑडिशन दिलं. त्यानंतर मी स्नेहाला भेटलो, तर स्नेहाला मी म्हटलं की मी कधी सरांना भेटलेलो नाही आहे या अगोदर, तर तू प्लीज मला हेल्प कर. आणि स्नेहाचा होमवर्क इतका स्ट्रॉंग होता, त्याने मला खूप चांगल्या पद्धतीने समजून सांगितलं की हे बघ, या पद्धतीने असं तसं हे ते. त्यानंतर मी ते सगळं ऐकलं, त्यानंतर मी स्वतः मग होमवर्क केलं त्या कॅरेक्टरवर. आणि त्यानंतर मग ऑन सेट पहिला ॲक्शन, प्रेशर होतं माझ्यावर, कारण की सगळ्यांनी अगोदर काम केलं आहे, पण माझं असं होतं की मी
हा तुम्हाला ऑलवेज कुठेतरी उंच शिखरांवरती, पर्वतांवरतीच बसलेला आपण पाहिलेला आहे. त्याची सगळी जी स्थानं आहेत ती सगळी उंचावर आहेत, त्यामुळे ते उंच ठिकाण हवं होतं, तर त्या रोड ट्रिपला मजा येते.
नाही आहे आणि मी शूट केला आहे, लिहिला आहे, हा मोठ्या पडद्यासाठी लिहिला आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही मोठ्या स्क्रीनवर जाऊनच बघा, तुम्हाला नक्की मजा येईल आणि तुम्ही असा सिनेमा आधी बघितला नसेल मराठी.
बोला सर.
येत्या 16 मेला बंजारा नावाचा चित्रपट येतो आहे. छान गोष्ट आहे, छान ते मैत्रीची गोष्ट आहे. आणि सुनील बर्वे, मी आहे, शरद पोंक्षे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या चित्रपटाचा लेखक दिग्दर्शक स्नेह पोंक्षे, म्हणजे शरदचा मुलगाच आहे. गोष्ट छान आहे, तीन मित्रांची गोष्ट आहे. आम्ही सोबत आहोतच, पण आमच्या तरुणपणाचे ज्यांनी रोल केले आहेत त्याला खूप म्हणजे मला वाटतं की जास्त मार्क्स देऊया, कारण ते लोक स्टोरी पुढे देतात आणि छान पद्धतीने त्यांनी ती मैत्री दाखवली आहे. म्हणून आमच्या तिघांची मैत्री त्या चित्रपटात जास्त ठळकपणे दिसेल. तर एक चांगली मैत्रीचा संदेश देणारा चित्रपट आहे, त्यामुळे या आणि पिक्चर एन्जॉय करा. धन्यवाद.
नवखा मुरलेल्यातला फरक पहिल्या रिडिंगमध्ये कळतं आपल्याला की जी गोष्ट सांगणार आहे तो सांगणार व्यवस्थित सांगतोय का आपल्याला. आणि जर ती गोष्ट जर व्यवस्थित सांगत असेल आणि त्या गोष्टीत जर गंमत वाटत असेल, मी फक्त त्याला एवढंच म्हटलं होतं की जे तू सांगतोयस ते सगळं तसं तसं शूट होणार आहे ना. तर कधी कधी प्रॉब्लेम होतो आपल्याला, काही गोष्टी आपण व्हिज्युअल वेगळं करतो आणि शूटिंगला ॲडजस्टमेंट येते, तसं काय घडू नये, कारण तू सिक्कीमला जाणार, तिथे शूट करणार. पण तो म्हणाला की काका जसं दिसतं ना, मी बोललो ना तसं तसं शूट होणार आहे. म्हटलं आणि काय पाहिजे, मस्त. आम्ही एक त्याच्या एका शब्दावर मी पटकन पिक्चरला होकार दिला होता. आणि गोष्ट चांगली आहे, मित्रांची गोष्ट आहे, मैत्रीची गोष्ट आहे. म्हणजे प्रत्येक मित्राला प्रत्येक मैत्रीचा आपला अभिमान वाटावा असे प्रत्येक जे कोण म्हणतो जिवलग दोघं तिघं असतातच. आणि ते जर असेच लॉंग ट्रिपला गेले तर ते काय करतील, काय गंमत करतील आणि आलेल्या प्रॉब्लेम्सला कसे फेस करतील. तर मला असं वाटतं ती प्रत्येकाला जवळची वाटणारी गोष्ट आहे आणि ती आणली आहे त्यांनी. आणि आता चित्रपटाचा प्रवास म्हणाल तर तो निर्माता म्हणून शरद पोंक्षे सांगतीलच, पण सिक्कीमसारख्या ठिकाणी जाणं आणि तिथे शूट करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. आपण
30 किलोमीटर पर आवरचा असा वारा, झुंजावता वारा होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी तिथे बसून सीन केला. म्हणजे मला ह्या सगळ्याच दिग्गज लोकांचा म्हणजे आपण म्हणजे शिकायला तर मिळतंच, पण त्यांचं त्यांच्या कामावरती असलेलं प्रेम, त्यांची पॅशन इतकी स्ट्रॉंग आहे की एवढ्या सगळ्या अवघड परिस्थितीमध्ये पण जेव्हा स्नेहाच्या तोंडून ॲक्शन यायचं तेव्हा
तो मोठ्याच पडद्यावर बघायचा. दर 2 महिन्यांनी मग सिनेमे OTT प्लॅटफॉर्मवर येतात, TVवर दिसतात. तर हा
पडद्यावरच जाऊन बघा, छोट्या पडद्यावर लगेच येणार नाही. आणि याचं संगीत अवधूत गुप्ते संगीतकार, गीतकार गुरु ठाकूर आणि गायलंय स्वतः अवधूतनी एक गाणं गायलंय, शाननी गायलंय, विशाल ददलानी गायलंय आणि सोनू निगमने गायलंय. गाणं हे या चित्रपटाचा फार मोठा आत्मा आहे. ह्या चित्रपटाचं सगळं चित्रीकरण जे काही सिक्कीममध्ये शूट झालंय ते फारच सुंदर बघायला तुम्हाला मिळेल. म्हणजे एवढ्या मे महिन्याच्या गरम वातावरणामध्ये
दोन तीनदा. सो मी सिनेमा जेव्हा लिहिला, अख्खा कंप्लीट झाला, तेव्हा मला हे दोन ठिकाणं दिसत होती की इथे ती सुटेबल लोकेशन्स आहेत माझ्या फिल्ममध्ये जशी मला हवी होती. आणि उत्तराखंडला मी माझ्या टीमला पाठवलेलं रेकी करायला, कारण मला माहिती होतं, मी ऑलरेडी दोन तीनदा जाऊन आलेलो तिकडे ते. आणि त्यावेळेला मी नेमकं प्रयोग करत होतो बाबांबरोबर नथुरामचे. सो माझ्या टीमने जेव्हा फोटो पाठवले तेव्हा मला काही ते जमलं नाही. आणि सिक्कीम मला अगदीच छापलेलं होतं डोक्यात, कारण मी जस्ट गेलेलो, म्हणजे फिल्म सुरू होण्याच्या 1-2 वर्षाआधीच मी गेलेलो. तर त्यामुळे सिक्कीम. आणि मग मी रेकी करायला गेलो, लोकेशन शोधायला सगळं. आम्ही एक I think 10 दिवस होतो तिकडे, अख्ख्या टीमबरोबर मी होतो. आणि जेव्हा मी बघितलं आणि तेव्हा मला एक एक सीन डोक्यात येत गेला की हां, हे छान वाटते, हे किती ॲप्ट आहे. काही काही लोकेशन तर मला जे मी व्हिज्युअलाइज केलेले त्याच्यापेक्षा अजून चांगले मिळाले.
सो म्हणून ठरवलं की हां, ही जागा आहे. आणि तिकडे गेल्यावर आम्हाला तिकडच्या लाईन प्रोड्युसरनी सांगितलं की तुम्ही पहिले आहात भारतातले जे अख्खी फिल्म शूट करायला आलेले आहात. तर काही नाही, कास्ट आहे. आज नेमके सुनील सर मिसिंग आहेत, ते पण जरा आजारी पडलेत. बट सक्षम कुलकर्णी, बाबा शरद पोंक्षे, भरत सर, आदित्य धनराज, ह्याची पण पहिली फिल्म आहे, माझी पहिली फिल्म आहे. आणि काही नाही, एक रोड ट्रिप आहे, सिक्कीमला आम्ही चाललो आहे आणि ही भारतातली पहिली फिल्म आहे जी सिक्कीममध्ये आउट अँड आउट शूट झाली आहे. त्यामुळे तुम्ही नक्की बघा आणि बाकी मी जास्त बोलत नाही, तुम्ही फिल्म बघितल्यावर तुम्हाला कळेलच. बट मराठीमध्ये पहिल्यांदा एक out and out road trip होती आहे. So I think that is the USP of the film. So yeah.